सोलापूर जिल्ह्यातून बोलतोय.
कुठून?
सोलापूर जिल्हा, माढा तालुका.
हां, बोला ना. कोण बोलतंय? काय नाव आहे?
मी शिवाजी दामोदर पाटील.
हां, बोला ना.
शेतकरी आहे. ती राणे आमदार साहेबांनी जी म्हणले ना फडणवीस सगळ्याचे बाप आहेत,
हां हां.
त्याबाबत थोडस मला बोलायचं होतं.
बोला ना.
फडणवीस साहेब हे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आहेत बरं का.
हां हां.
महाराष्ट्राचे ते ब्राह्मण आहेत.
हां. हां.
ब्राह्मणाला मराठा सगळा समाज देव समजतो, पाया पडतो बरं का.
हां हां.
पण राणे साहेब जी सगळ्याचा बाप म्हणते ती जनतेचा फार मोठा अपमान केला त्यांनी.
हां हां.
आणि त्यांनी पहिल्यांदा बाप त्यांच्या नावावर लावून घ्यावा
<laughs> हां हां.
काय, आणि नंतर जगाला सांगावं.
हां.
त्यांचा बाप आहे ना, बाप म्हणते तर बाप नाव रजिस्टरला घ्या ना. मग तुम्ही दुसऱ्याचा बाप कशाला करायला निघालाय,
हां हां. बरोबर. तुमचं म्हणणं आहे ना असं?
असं नागरिकाचं मत आहे.
हम्म, हम्म.
तेवढी बातमी द्यावी अशी आमची अपेक्षा आहे. फडणवीस साहेब लाडके मुख्यमंत्री आहेत, त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आहे याबाबत, अशी बोलू नये म्हणून.
हां हां.
काय
नारायण राणेंनी बोलू नये असं तुमचं म्हणणं आहे.
हा नारायण राणे नाही, पोरगाची आमदार कोण म्हणलेला आहे ती, म्हणजे काय होईल त्यात तिघे आमदार खासदार आहे ती.
हां हां.
एखादं नाव घेतलं तरी एक दोन बापाचं म्हणल्यावर मी कुठं म्हणलो म्हणलं आमच्यावर गुन्हा दाखल करतील.
हां.
लक्षात आलं? जी कोण म्हणले ना म्हणजे सगळ्याचा बाप आहे आमदार,
हां.
त्याच्याबाबत बोलतोय आम्ही. कसं आहे लक्षात आलं कसं आहे?
बरं बरं. हां, बोला ना, बोला.
हा मग त्या एकतर फडणवीस साहेबांनी एकतर त्यांच्यावर गुन्हा तरी दाखल करावा, नाही तर त्यांनी माफी तर मागावी महाराष्ट्राची, नाही तर नाव तर दाखल करून घ्यावं.
हां, बोला ना. हम्म, हम्म. कोण म्हणले तिघांपैकी कोण? नाही नाही, ऐका ना, तिघांपैकी कोण बोलले? राणे साहेब बोललेत का त्यांची पोरं बोललेत?
अरे आमदार मुलगाच बोललाय कोणता जर आता आम्हाला काय शेतकरी, माझं वय तुम्हाला सांगतो पासष्ट सहासष्ट वर्ष आहे.
हां हां हां.
आपण आम्ही शेका आमच्या रक्तात शेका पक्ष रक्त आहे आमचं,
हां हां.
शेतकरी कामगार पक्ष.
बरं बरं बरं.
आम्ही कोणावर अन्याय करू देत नाही आणि कोणावर अन्याय झाला तर सहन करून घेत नाही.
बरं बरं.
आम्ही कष्टावर जगणारे माणसं आहे. पण कसं होतं, आमच्याच नाव घेतलंय ते म्हणणार मी कुठं म्हणलोय दाखवा.
हां हां हां.
त्यामुळे आम्हाला नाव काय इतकं कशाला लक्षात राहतं का?
मग आता
सहासष्ट वर्ष आहे आमचं.
हां हां. मग आता कुणावर गुन्हा दाखल करायची मागणी करायची?
जे बोललेत का त्यांनी एकतर माफी मागावी
हां. हां, नाहीतर?
महाराष्ट्र जनतेची, नसेल तर मग बाप म्हणून नाव दाखल करावं त्यांनी स्वतःच्यावर.
हां. हां हां.
काय
हां.
नसेल तर मग जनतेची फसवणूकच केली ना त्यांनी.
हं, हं. फसवणूक
बदनाम म्हणजे बदनामच होतोय ना. असं कोणाचाही कोण बाप होऊ शकतोय का मला सांगा.
हं. नाही ना.
मग आणि फडणवीस साहेबांनी दिलगिरी व्यक्त केली असं बोलू नये म्हणून.
हां, हां.
ते फार हुशार आहेत काय, मुख्यमंत्री हुशार आहेत आणि लाडके आहेत.
हो, बरोबर आहे ना.
आम्हाला त्यांच्याबाबत काय बोलायचं म्हणजे हे नाही ना.
हां. हां, हां.
आणि भ्रष्टाचार हा त्यांनीच थांबवला आपल्या महाराष्ट्रातला.
बरं, बरं, बरं.
हा भ्रष्टाचार पूर्वीपासून जी चालला होता फार मोठा,
हां.
हे भाजप सरकार आल्यानंतर पन्नास टक्के कमी झाला. अजून आहे त्यांच्या काळात काय अधिकारी पैसे घेतल्याशिवाय कामच करत नाही ती.
हां, हां, हां. <chuckles>
पण त्याबाबत आम्ही उठाउठी होत असतो. असं
म्हणजे त्यांच्या कामाबाबत तुम्ही समाधानी आहेत म्हणा ना.
समाधानी म्हणजे त्यांनी कमी केलं नाही, समाधानी नाही, तो पूर्ण भ्रष्टाचार निपटून काढत नाही ती. पण त्यांनी एकच करावं काय फडणवीस साहेबांनी, काय जिथं अन्याय झालाय तिथं ठामपणे पार्टी स्पीड, कोणत्या पक्षाचा आमदार आहे, कोणत्या पार्टीचा माणूस आहे, न बघता कारवाई करावी, एवढीच अपेक्षा आमची.
हां, हां. हां, हां. हां, हां. हं. बरोबर आणि अजितदादा आणि एकनाथ शिंदेकडून काय अपेक्षा आहेत मग तुमच्या? त्यांच्या तुम्ही तुम्ही म्हणजे त्यांच्या का कामाबद्दल काय सांगताल?
कोणाच्या? अहो त्यांच्या कामाबद्दल, एकनाथ शिंदे या कामाबद्दल, गेलेल्या भाजपमध्ये कामाबद्दल, यांच्या सुद्धा आमदार बाबा इतकी स्थिती कुठून आले ते?
हं.
त्यांनी ईडी मध्ये मागे गेली का? ईडी मुळे त्यामुळे ह्यांची चौकशी झाली पाहिजे.
कुणाच्या?
ही जी पक्ष बदलणारी माणसं आहे ईडीच्या भीतीपोटी गेले ते काय काय आमदार म्हणले नाही आम्ही भाजपमध्ये गेलो, आम्हाला निवांत झोप येते.
हा, पण कुणाच्या? हां, पण आता नाही नाही ऐका ना, मग आता मग आणखीन बी पक्षात चालूच आहे त्यांच्या. आता काल परवा तुमचे सांगलीचे चंद्रहार पाटील गेले की मग शिंदे साहेबाकडे, मग आता त्यांच्या मागे कोणती ईडी लागली?
ते ना तो तो पैलवान माणूस आहे, लक्षात आलं का?
<laughs> हां, हां.
आता समजा आम्ही आम्ही स्वतः तसे एका पक्षात आहे काय, आम्ही भ्रष्टाचारी नाही, आम्ही कुठल्याही पक्षात जाऊ शकतो.
हां, बरोबर आहे. हां.
हे आमदार मुख्यमंत्री यांनी जनतेने निवडून दिल्यानंतर पार्टी बदलली, दुसऱ्या पक्षात गेलेली.
हां, नाही पण आता ते ज्या वेळेला गेले त्याच्यानंतर नंतर बी लोकांनी निवडून
जाताना मला सांगा, एकनाथ शिंदे पहिल्यांदा उभा राहिले शिवसेनेतनं भाजपला पाठिंबा द्यायच्या वेळेस, इलेक्शन लढताना म्हणले होते का आम्ही भाजप सोबत जाणार आहे, ठाकरेला सोडणार आहे.
हां.
मग जनतेची फसवणूकच केली त्यांनी.
पण आता भाजपवाले तर म्हणतेत की ज्या वेळेला शिवसेनेने म्हणजे ठाकरेंनी एकत्रित होते त्यावेळेला जी निवडणूक लढवली होती दोन हजार एकोणीसची, त्यावेळेला तर भाजप सोबत जाणार म्हणून लढवली होती, मग ते काँग्रेस सोबत गेले, ती बी फसवणूकच झाली ना, असं त्यांचं म्हणणं आहे भाजपवाल्यांचं.
अहो मग आम्ही सगळ्यांनाच बोलतो ना, आम्ही काय त्यांनाच बोलत नाही.
हां, मग तेच ना.
हॅलो, आम्ही त्या नुसतं ते शिंदेला, अजित पवाराला किंवा ठाकरेंना सगळ्यांनाच बोलतोय आम्ही.
नाही मग आता कुणी हां, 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 हां.
सगळ्यांची चौकशी केली पाहिजे. प्रत्येक आमदाराची इस्टेट कुठं येते, काय होती. आता भानगड बघा, हे आमदार निवडून आलेत का?
हां.
प्रत्येक कामात अशी चर्चा आहे की बाबा हे पंधरा टक्के घेतल्याशिवाय कामच देत नाही ती, दहा टक्के घेतल्याशिवाय कामच देत नाही. मग कामं कशी होणार? पहिले ज्या वेळेस तुम्हाला सांगतो, पहिले ह्या वीस वर्षापूर्वी सरकार होतं, त्यांची जी कामं होती शाखा पक्षाची ह्याची जी होती केलेली, त्यांनी ह्या कामातली वर त्या कामात सरपंच असला तर ती शिपाईच मालक होता त्यांचा.
हा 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 बरोबर आहे.
शिपायांनी आणि ग्रामसेवकने सगळं करायचे, सरपंचाने फक्त सही करायची, रुपयाचं सिमेंट न्यायचं नाही, काय नाही काय नाही, हप्ता नाही, अशी कामं होत होती पहिली.
हा पहिले बरोबर आहे.
आता हे आमदार लोक टक्केवारी घेतात अशी चर्चा आहे. अशानं सुद्धा फडणवीस लक्ष ठेवलं पाहिजे ना आमदार मुख्यमंत्री साहेबांनी.
हा
त्यांनी सूचना केल्या पाहिजे त्या एकाने जरी टक्केवारी घेतलेली समजली काय तर त्याच्या जागेला आमदारकी केली पाहिजे.
हा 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 हो बरोबर आहे. ती टक्केवारी घेतलेली पण ती सिद्ध बी झाली पाहिजे ना. आता एखाद्या आमदाराने तुमच्याकडून पंधरा टक्के घेतलं तर ते घेतलं हे तुम्हाला सिद्ध करावं लागेल ना. ते काय कागदोपत्री थोडंच तुम्ही देणार आहेत त्यांना.
अहो सिद्ध झाल्यानंतरच सांगते आम्ही
हा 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 हा
काय, पण सूचना तर करणं काम आहे ना फडणवीस साहेबांचं.
हो बरोबर आहे. त्यांना तर आता ती एक राज्याचा मुख्यमंत्री म्हणून त्यांचं कामच आहे.
सगळ्यांना आज मुख्यमंत्र्यांनी सगळ्यांना बाबा तुम्ही जर कुठल्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही आमदारांना जर टक्केवारी घेतलेली सिद्ध झाल्यास जाग्याला आमदारकी रद्द करण्यात येईल असा ठरावच करायचा त्यांनी.
हा हा असं म्हणजे त्यांनी
काय त्यांची जी महिन्याची मिटिंग असते ग्रामपंचायतीची, त्याच्या मिटिंग मध्ये ठराव करून सगळे आमदारचं सह्या घ्यायच्या
बरोबर. हा हा हम्म हम्म बरोबर आहे बरोबर आहे. मग आता याच्या अगोदर याच्या अगोदर एकनाथ शिंदे साहेब होते मुख्यमंत्री, त्यावेळेला बी घेत होते का टक्केवारी?
त्याच्या ठरावावर. काय का तेव्हा बी भरपूर होती, तेव्हा तर काय नावच काय नाही.
<laughs> मग आता ते दोघांमध्ये नेमकं एकनाथ साहेबांची कारकीर्द आहे मुख्यमंत्री म्हणून ती चांगली वाटली तुम्हाला काय ह्यांची फडणवीस साहेबांची?
एकनाथ एकनाथ साहेबांनी पक्ष बदलला, हा मोठी चूक केली, फसवणूक केली, परंतु त्यांनी कामामध्ये धडा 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 सगळ्याकडून सगळे मार्गी लावलं.
हा मग काम होण्याला महत्व आहे?
परत होऊ नाही तर नाव परत नाही झालं तर नाव तरी राहील मरसतोर.
नाही नाही हा नाही नाही मला काय म्हणायचंय, मग काम होण्याला महत्व आहे का पक्ष बदलण्याला महत्व आहे?
काय
नेमकं कशाला तुम्ही तुमच्या दृष्टिकोनानं कोणतं काम चांगलं केलं त्यांनी?
पक्ष बदललेलं वाईट केलं,
पक्ष बदलला वाईट केलं, पण काम केले हे चांगलं केलं.
कामं केली चांगली केलं.
आणि मग दोन हजार हा
अहो पक्ष पक्ष मला काय म्हणायचं माहिती आहे का, आता ही आता जी आता ह्यांनी चटक लावलेली आहे आमदार लोकांनी,
हा हा हा
कशी चटक लावली की आता ह्यांनी चटक लावली किंवा तुला धर तूही माझ्या घर मी तुझ्या घर, तू माझ्या घर मी तुझ्या घर, ही प्रथा चालू झाली. ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा तसंच झाले. आता पैशाशिवाय मतच देत नाही लोक.
हा हा
पैसे लोक लय वाटते ती पाच पाच दहा दहा हजार रुपये असं जाते, किती पैसे देते मताला.
ग्रामपंचायतच्या निवडणुकीत.
नाही नाही आमदारकीचं सुद्धा दिलेलं आहे.
हा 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 हा
त्यामुळे लोकांना आता पैसे चटक लागले, आता फुकाट कोण मत देत नाही.
आणि मग तेच लोक पुढे ओरडतेच विकास नाही केला म्हणून मग.
पाचसा तुम्हाला सांगतो पैसे घेत नाही तिथे शाखा पक्षाचा कार्यकर्ताच पैसे घेत नाही, बिगर पैशाचं मत देतो, मत विकू नये.
हा
शेका पक्षाचा कार्यकर्ता हा हाडाला भिडलेला आहे.
बरोबर, पण आता शेकाप पक्षच कमी होत चालला की हो. आता किती आमदार आहेत तुमच्या तुमच्या
कमी मी म्हणतो अहो महाराष्ट्रात फक्त हजारच लोक राहते शेकापची.
हा, तुमचे किती आमदार आहेत सध्या महाराष्ट्राच्या विधानसभेत?
अहो आमचा आमदार बाजारा आम्हाला सांगू एकच काय बाबासाहेब देशमुख एकाच आमदार बाजारा बिगर पैशाचा आमदार येणार आहे तो.
<laughs> बाबासाहेब देशमुख. हा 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 हा
आणि तो आमदार असा आहे काय, त्यांनी पूर्वी परिते दवाखान्यात कामाला होते डॉक्टर म्हणून.
हा हा हा.
त्यांच्या वडील किती वर्ष आमदार असून सुद्धा नोकरी करायची पाळी येत होती.
हम्म हम्म
तर ते डॉक्टर परिचय दवाखाना बंद पडलेला पदरनं औषध आणत होतं
हम्म.
आणि परिचय दवाखाना असा चॅलेंज केला त्यांनी चालू केला.
हा हा.
दोन वर्षा कालावधीत दवाखानाच भरून जायचा गच्च.
हम्म हम्म.
तर त्या लोकांनी अजून जरी त्या भागात आलं ते तरी लोकांनी गोळ्या वाटलेल्या फुकट पदरनं
हा.
भयंकर नाव घेतलं आमच्या भागातली.
बरोबर आहे, बरोबर.
अशी शेकापक्षी शेकापक्षी तत्व काय तुम्हाला सांगतो काय, माझं लग्न झालं.
हा हा.
लग्न झाल्यानंतर आमच्या चुलत्याने मला बोलवून घेतले, हे बस
हम्म.
की बाबा तुझं भाऊ क्लास वन अधिकारी आहे इथं, पगारदार आहे इथं, त्यांनी लाडू खाल्ला तर तो शिळा भाकरी म्हणून खायच्या.
हा हा हा.
त्यावेळेस त्यांनी बंगला बांधला तर पत्रा बांधशील.
हम्म
सगळा अर्थ काय, तू रोज शंभर रुपये कमव, फक्त एक रुपया शिल्लक राखायचा.
हम्म हम्म हम्म
रोज हजार रुपये कमव, एक रुपया शिल्लक राखायचा, समाधानान झोपेची.
हम्म हम्म
अहो आमचा भाऊ डीजीएम होतो शिखर बँकेत, पगार येते एक एक रुपया सुद्धा खाल्ला नाही.
हम्म.
शेवट जमीन विकली, विकायला लागली मुलीच्या लग्नासाठी.
हा.
आज त्याच्या खालच्या अधिकाऱ्यांनी करोड कोट्याधीशचे कंपन्या आणि हिन तीन आहेत त्या.
हम्म
पण आमचा जर भाऊ असा गेला कारखान्यावर कुठला, त्याला काय ताकद आहे किलोभर साखर आणि पाकिट द्यायची कोणाची?
हम्म हम्म हम्म.
ए लय वजन होतं. एन डी पाटील म्हणून होतं बा शिखर बँकेत,
हा हा, N D Patil.
N D Patil फार करायची लोक.
हम्म. पण आता कुठं राहिले तसे लोक? जुने लोक आता राहिले नाही ना, कमी होत चालली आता हळूहळू.
अहो ती लोक राहिली नाही, ती ह्यांनी चटक लागली हो. आता मला सांगा, वराडन वरमाई शिंदळ म्हणल्यावर वराडानं काय करायचं?
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जी सत्ता चालली ती त्यांनीच जर असं चालू केलं तर खालच्यांनी नाही का शिकणार ती?
बरं, मग आता मला काय म्हणायचं, कुणाला निवडून दिलं पाहिजे आता समजा ज्या वेळेला आता येणाऱ्या निवडणूक आता चोवीसला झाल्या, आता एकोणतीसला ज्यावेळेस त्यावेळेस कोणत्या पक्षाला निवडून दिलं पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
अहो लोकांनी पक्षाला मतच दिलं नाही पाहिजे, माणूस बघूनच मत दिलं पाहिजे.
हो, पण पुढं मग ते माणूस बघून जर मत द्यावा तर पुढे पुन्हा सरकार बनवण्याच्या वेळेला घोडेबाजार होतोच ना. मग
अहो घोडे बाजार झाला तर माणूस बघून जर मतदान दिलं तर एखादी चांगली आली असली आली काय, तर घोडे बाजार होत नाही, पण ती सरकार तर चांगलं सांगू.
हम्म, हम्म.
आता फडणवीस साहेबांनी जर आदेश सोडला असलं काय की बाबा महाराष्ट्रात जी आमदार लोकांनी जर असे काय केलं, अधिकाऱ्यावर दबाव आणणं, ही माझा माणूस आहे सोड रे त्याला, ते एखाद्यावर अन्याय करणं, असा प्रकार आढळून आला तर आम्ही गुन्हा दाखल करणार आहे त्यांच्यावर.
हां, हां. हं, हं. हं. हं.
शासनानंच करायचा,
करायला पाहिजे.
शासनाने त्यावेळेस हा भ्रष्टाचार थांबल.
हो. हां, हां.
लक्षात आलं का? एखाद्या अधिकारी, आणि त्यात कसं आहे माहिती आहे, शासकीय अधिकारीच भ्रष्टाचार आहे हो.
<chuckles>
अहो ही सचिव काय कलेक्टर, सीओ, कमिशनर ह्यांनीच कुठल्या बेकायदेशीर सही आली तर करत नाही म्हणल्यावर काय ह्यांचं चालतंय वरच्याचं?
हां, हां. हां. हं, बरोबर.
अधिकार शासकीय अधिकाऱ्यावरच भ्रष्टाचार नव्वद टक्के संपवायचा आहे.
म्हणजे बरोबर आहे. शासकीय अधिकाऱ्यांनी जर पैसे घेणं बंद केले तर सगळा भ्रष्टाचार कमी होईल म्हणायचं.
ऐकायचं नाही मंत्री असं नाही तर आमदार असो, शासकीय नाही तर लिहून द्या म्हणा, तुम्ही पत्र द्या तसं मी करतो.
हां, हां, हां.
करायचं त्यांच्याकडनं लेखी घेऊन करायचं.
हां.
मग बोगस असं नाही काय असतं त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल.
हां.
त्यांच्या दबावापोटी केलं म्हणून सरळ सही मारायचं त्यांनी.
हां. बरोबर.
हा
पण तसं करण्याचं धाडस होईल का कुठल्या अधिकाऱ्यामध्ये? एखाद्या मंत्र्याने त्यांना फोन करून सांगितलं अंधारातून हे काम कर माझ्या कार्यकर्त्याचं, तर ते म्हणतील का मंत्र्याला मला लेखी द्या बरं मी करतो म्हणून?
ती बेसी बदली होईल आपली, आपली लेकरं बाळ इथं जायची, आपल्या इथं नोकरी करायची, अजून दहा पाच एकर घ्यायची कोणाची तर कंपनी टाकायची.
<chuckles> हां, हां. हां, हां, हां.
काय आता हे रिटायर झालेला पोलीस अधिकारी ओरडतोय की अमक्याचं रेकॉर्डींग आहे, तमक्याचं रेकॉर्डींग आहे.
हां, म्हणजे याच्यात अधि अधिकारी हो, हो, हो.
ह्याच्या ज्या वेळेस हातात होतं त्याच वेळेस ह्यांनी गुन्हा दाखल तयार करता आला असता का ह्याला?
हो, ते आमच्या बीड जिल्ह्यातलेच अधिकारी आहे ते. कासलेबद्दल बोलतात का?
हा
कासलेबद्दल?
हा काय कसं आहे कोणी मला
रण रणजित कासले रणजित कासले त्यांच्याबद्दलच बोलतात का?
कोण अधिकारी बरं का, मी तर काय मोबाईलवर आपलं बघत असतो बातम्यात
हां, आमच्या बीड जिल्ह्यात बीडचाच आहे तो, बीडचाच आहे.
बरं का, कुठला का अधिकारी असं ना काय तुम्हाला सांगतो, त्यांनी जर अगोदरच केलं असतं तर कशाला झालं असतं?
हां. हं, हं, हं. हां, हां. पण त्याला बडतर्फ केल्यावर तो म्हणतो याने हे केलं, त्याने ते केलं.
हा
म्हणजे याने अगोदर करायला पाहिजे होतं.
अहो त्याने त्याने ही दडवून ठेवल्यामुळे त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
हां.
तशा लोकांना सुद्धा सजा झाली पाहिजे.
बरोबर.
काय तुमच्या वेळ आल्यावर उकरून काढताय चोरीचं भांडं माझ्या ध्यानी सुटतं.
बरोबर आहे.
अरे पण तुझ्या घरात आहे की.
<chuckles> हां, बरोबर आहे.
हा
हां.
कसं आहे साहेब माहिती आहे का, की समाधानानं जगाला काहीही लागत नाही.
हां. हां, हां.
मी माझी पहिली मुलगी जन्मल्यावर मी पंचवीस रुपयात खातं उघडलं होतं साहेब.
हं, हं.
दुसरी मुलगी जन्मल्यावर लोक तंबाखू खात्याची पण अडीच अडीचशे रुपयाची खाते उघडली, आठ ते दहा दहा वर्षाची डबल.
हां, हां.
असं मला मला वाटतं पंधरा का सोळा वर्षांनी दीड लाख रुपये मिळाले.
हां. हं.
तर बंगला झाला, तंबाखू खा, तंबाखूच्या पैशावरच बंगला झाला का नाही?
<laughs> हां, बरोबर आहे ना.
हा, म्हणजे आमची आमची शेकापक्षाची तत्व एवढीच असते ती की चप्पल नसली तर ऋण काढून सण करायचं नाही.
हं, हं.
एक जरी रुपये कर्ज झाला तर तो माणूस दारा झाला आता झोपू देत नाही ना.
बरं. हं, बरोबर आहे ना. नाही, आता कर्ज घेतल्यावर तर ते सावकार घेणार, वसूल करणारच ना. हं.
हा, म्हणून आमची शेकापक्षी तत्व असली असती, मग आम्ही समाधानानं जगतो.
हां, नसलं तर उपाशी झोपायचं पण कुणाला मागायचं नाही.
चटणीत पाणी ओतून खायची भाकरी काय, पण कसल्या भानगडीत नाही.
<laughs> हां, हां.
अहो आमचं भाऊ अधिकारी असून सुद्धा हे करते ना.
हां, हां. बरं, एकंदरीत मग आता तुम्हाला अजितदादा, एकनाथ शिंदे, फडणवीस साहेब यांच्या म्हणजे जे कारभार चालू आहे ते एकंदरीत चांगला आहे का काय? ह्याच्यात काही सुधारणा व्हावं वाटते तुम्हाला?
का नाही हो का, अजितदादांनी, फडणवीस साहेबांनी, एकनाथ शिंदे यांनी बसायचं तिघांनी, त्यांच्या मीटिंग मध्ये ठराव करायचा.
हं. हं.
एकाही आमदारला महाराष्ट्रातल्या जर टक्केवारी का दिसून आढळून आल्यास कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि शासकीय अधिकाऱ्यांनी बेकायदेशीर जर काम सांगितलं गेलं आणि जर अधिकाऱ्यांनी केलं तर त्याला सर्वस्व अधिकारी जबाबदार, सक्सेस सगळ्या शिक्षेला अधिकारी जबाबदार राहतील, आमदार राहणार नसून.
हं. हां. हां. बर बर.
असं जर ठरवलं तर भ्रष्टाचारच संपतील.
बरोबर आहे.
काय
बरोबर आहे ना. तुम्ही छान छान मत मांडले. नाव काय म्हणले तुमचं?
शिवाजी दामोदर पाटील. अहो मी पवार साहेबांना पोलिंग एजंट होतो, शरद पवार खासदार माझ्या उभं राहिलेले.
बर बर बर.
काय
हां हां. खासदारकीला उभा राहिले त्यावेळेस का?
त्यावेळेस पोलिंग एजंट होतो मी.
हं, हं, हं.
काय
मग आता तुम्ही ते शेकापचे शेकापचे कार्यकर्ते, पवार साहेबांचे एजंट एजंट कसं काय झाले?
शेकापनं पाठिंबा दिलता ना,
हां हां.
शेकापचा पाठिंबा होता पवार साहेबांना, पहिल्यापासूनच होता शेकापचा पाठिंबा.
बर. हां हां. बर बर बर. बर बर बर. चालतं साहेब, तुमचं हे म्हणणं पाठवू आपण याच्यामध्ये न्यूजमध्ये, जेवढं शक्य होईल तेवढं.
हा हा, काय तरी पाठवा.
हो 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 हो.
आपलं कसं आहे माहिती आहे का, कुठल्या पक्षावर काय नाही, काय आमकाही पक्ष नाही, तमका पक्ष नाही.
हां. हां हां हां.
तसं बच्चू कडू होतं बघा,
हं, हं, हं. आहेत ना ते उपोषणा, ते अन्न त्या त्यांचं अन्न त्याग आंदोलन चालू आहे ना बच्चू कडू साहेबांचं सध्या.
बच्चू कडू होतं. काय त्याला जायचं आहे हो, पण कसं होतंय माहिती आहे का, सगळ्या अडचणी शेतकरी हो.
हं,
बच्चू कडूच्या आंदोलनाला जायचंय बरं का, भेट देऊन म्हणणं मांडायचं असतं.
हं, हं, हं. बर बर बर.
तसं आता बीड जिल्ह्यातले बरं का, कुणीही असू दे, सिद्ध झाल्याशिवाय सदा होत नाही.
हां. हां हां.
काय आणि पण असे प्रकार घडायला तर ती सिद्ध करायचं, कायदेशीर कारवाई करायची, त्या शासनाच्या अधिकाऱ्याच्या हातात आहे.
बरोबर आहे. हं, हं.
सरकार कोणाचं नाही ना.
हां हां.
या बा फडणवीस साहेब झाले काय, अजितदादा झाले काय, कुठल्या पक्षात झाले काय, फक्त त्यांनी चांगलं चालावं एवढीच अपेक्षा.
हं. हां हां.
काय
बरोबर आहे, बरोबर.
आणि आपण फडणवीस साहेबांना पहिल्यापासून मानतो, मुख्यमंत्री झालतं का त्यांनीच भ्रष्टाचाराला आळा घातला म्हणून ती शिवसेना एकनाथ शिंदे ही कशामुळे गेली भाजपमध्ये?
हां हां हा, भ्रष्टाचाराला आळा घालतोय म्हणून.
त्यांनी आळा घातला, बंदी घातली.
हम्म हम्म.
काय आला सहज विकास येतं काय म्हणून जावं आपलं चला.
हम्म.
त्यांनी बी कामं चांगली केली बरं का एकनाथ शिंदे साहेबांनी.
हा हा.
ठाकरेंनी तर काय कोरोना सांगेल बाबा, एक नंबर काम केलं ठाकरे साहेबांनी.
हम्म. हम्म.
आणि हे म्हणतात घरातलं अडीच वर्ष निघाला, तुम्हाला तुम्हीच बंदी घातली तिथे एक दोन माणसांनी फिरायला नाही म्हणून.
मग तुम्हाला ठाकरे ठाकरे मुख्यमंत्री होते ते त्यावेळेसची कारकीर्द चांगली वाटली का फडणवीसांची वाटली?
एक हा ठाकरे सरकारची कोरोना कोरोनाच्या काळातली कारकीर्द एक नंबर झाली.
ठाकरेंची का? एक नंबर. पण त्यांच्यावर तर मध्ये ते घरात बसून कारभार करत होते, बाहेरच निघत नव्हते.
अहो ह्यांनीच बंदी घातली की ना दोन माणसावर जायचं नाही म्हणून.
<laughs> हा हा.
काय बंदी कोणी घातली होती?
हा.
त्यांनी. आणि हीच म्हणते मी घरात बसून कारभार केला, मग कुठं बसून कारभार करायचा?
हा हा.
कोरोना झालं ही तर निघते का बाहेर?
म्हणजे एकंदरीत तुम्हाला फडणवीस यांच्या कारकिर्दीपेक्षा ठाकरेंची चांगली वाटली अडीच वर्षाची.
हा नाही ना, ठाकरेंनी एक नंबर केली कोरोनाची कारकिर्दी.
हा हा हा.
काय फडणवीस साहेबांनी बी केली.
हा हा.
कुणी का असं चांगला कारभार करा एवढीच अपेक्षा, बाकीच काय नाही.
बरं बरं, चालतं चालतं चालतं. ठेवू का तुला?
चालते, आभार आहे काय भाऊ.
हो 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 हो, ठीक आहे, धन्यवाद.
बघा.
हो.